घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. तरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे. तरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार आहे. मी कालच सांगितलं की आता मी तरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार आहे. मी कालच सांगितलं की आता मी
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.